वडापाव खाताय? सावधान! मग ही बातमी आपल्यासाठी आहे. लोणावळ्याच्या परमार हॉस्पिटल समोर चौधरी वडेवाले म्हणून एक ठेला लावला जातो. सकाळी आणि संध्याकाळी वडापाव प्रेमींची वडापाव, भाजीपाव खाण्यासाठी खूप गर्दी असते. तुम्हीच पहा, वडापाव तयार करण्यासाठी जो बटाटा वापरला जातो तो बटाटा कसा आहे. हे दृश्य पाहून वडापाव खाताना तुम्ही चार वेळा विचार कराल. सडका बटाटा, काळं तेल व घाण पाण्यापासून हा वडापाव बनवला जात होता. पूर्णपणे बटाटा सडलाय, तेल देखील पूर्णपणे काळं झालं आहे. मग तुम्हीच पहा, वडापाव खाणारे VIP लोक नसतात, कामगार, विद्यार्थी, लहान मुलांची संख्या जास्त असते. भूक भागावी यासाठी स्वस्त म्हणून सर्वसामान्य माणूस आवडीने वडापाव खातो. पण असा वडापाव असेल तर भूक मिटेल की वडापाव खाणारा हॉस्पिटलमध्ये जाईल? जेवण खराब होतं म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला संजय गायकवाड यांनी मारहाण केली. पण साहेब, इथे सर्वसामान्य माणूस रोज असं जेवण करतोय. सर्वसामान्य माणसांना जीवन नाही का? तुमचं पोट भरण्यासाठी तोच कष्टकरी शेतकरी, नोकरदार दिवसभर घाम गाळतोय. तेव्हा कुठेतरी तुमच्यासारखे सत्तेचा माज आलेले VIP लोक जेवतात. परप्रांतीय लोक इथे येतात. कमी खर्चात जास्त पैसे मिळावे यासाठी निकृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून पैसे कमवतात. आरोग्य विभाग फक्त हप्ते घेतात आणि यांना पाठीशी घालतात. ते पाहूयात. Bureau report, The Maharashtra News, Pune.
हे पा, याच्यात बॉईल मध्ये. हे पहा.
या.
टाका द्यायचं. हे पा, हे कार्ड पाणी.
दोघांना आणि त्या तिसऱ्याला पण बोलवा.
इथं वरती, वरती ठेवा ना इथं.
सगळ्यांना बोलवा.
वरती ठेवा, ठेवा वरती.
फोटो काढा. हा म्हणा अजून.
भाग गया राजू, क्या मालूम किधर गया, गांड मारा है उसने.
ये क्या है?
हे पा.
तुमच्या समोर आहे आता. आता आम्ही काय बोलू नाही शकत.
आता तुमच्या समोर आहे.
कारवाई करायचं.
ते डायरेक्ट टाका इथं, टाका बरोबर जे.
तो ये आके
हे पा, हे पाहू किती सडलेलं आहे.
कुकर धोया था कि नहीं?
अहो, ते कसलं धुता राव, दाखवा आईच्या गावात.
कभी नहीं
तुम्ही दंडे आणा राव यांना. हे पा.
आता यांच्या गांडीवर रट्टे पडणार आता.
अरे.
100%. ए पप्पा भाई, इधर अरे.
सब पलटी हो रहा है इधर देखो.
इधर आ, इधर आओ. तुम्हारा चौधरी वड़े पाव वाला देखो, इधर आओ.
हाँ, उसको भेज इधर.
देख सब क्या क्या बनता है लोग.
बघ रे, हे बघ कसं आहे. तू म्हणतोय नाही हे.
सडलेले बटाटे बॉईल करतोय तो.
सडलेले बटाटे boil करतोय.
सडले सडलेले असं नाहीये, समोर पाहिलं टाकलेलं हे पा.
नहीं, इनके
हे
हे बघा.
नाम ये ना.
पा किती ते मध्ये.
हे बघा.
हे पा.
हे बघा.
ते पोलीस बोलवा
कुरतडलेले.
हे काय पोलीस उभे आहे ना.
पोलिसांना.
सरांनी सांगितलं आता हे आणि असलं खायला घालतोय राव. आपण पैसे देतो ना.
असलं फुकट थोडी तुझा 10 रुपये घेतो तो, 20 रुपये घे, पण असं नको करू ना.
बरे, पैसे देतो ना आपण. हा, फिर ये.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.